काश्मीर येथील पहलगाम येथे आपल्या भारतीय पर्यटकांवर झालेला अतिरेकी हल्ला आणि संपूर्ण भारतभर त्या अतिरेक्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध म्हणून संपूर्ण भारतभर आपण निषेधही केला आणि त्यामुळे पाकिस्तानी जे कारवाई, पाकिस्तानी जे आपल्या पर्यटकांवर हल्ले केले अतिरेक्यांच्या माध्यमातून, संपूर्ण भारत नसून तर संपूर्ण जग हादरून गेला. आणि मग या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी पाकिस्तानच्या घरात जाऊन, म्हणजे कराचीपर्यंत जाऊन जे अतिरेक्यांचे अड्डे होते ते उद्ध्वस्त करण्याचं काम आपल्या भारतीय सैनिकांनी केलं. मी मनापासून नरेंद्र मोदी साहेबांचे आणि भारतीय सैनिकांचं मनापासून अभिनंदन करेन, आभार मानेन की अतिरेक्यांचा नायनाट केला आणि मग त्या अनुषंगाने सैनिकांचं मनोधैर्य वाढवण्यासाठी आपलं भारताचा तिरंगा कशा प्रकारे लागला पाहिजे या जगाला दाखवण्यासाठी या डोंबिवली येथील सर्व डोंबिवलीकर, मध्ये भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, सर्व पक्षाचे पदाधिकारी असेल, कार्यकर्ते असेल, संपूर्ण डोंबिवलीकर असतील, सैनिकांचं मनोधैर्य वाढवण्यासाठी डोंबिवली येथील भव्य अशी तिरंगा रॅली आज आपण काढण्यात आलेली आहे. सर्व या रॅलीसाठी सर्व डोंबिवलीकर सामील झालेले आहेत. न भूतो न भविष्य अशी रॅली निघणार आहे.
पहलगाम येथे झालेल्या हल्ल्यानिमित्ताने आपल्या आर्मीचं, आपल्या सैन्याचं मनोबल वाढवण्यासाठी आणि पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी जी आणि आपल्या लष्कराने जी कारवाई केली, 9 ठिकाणी पाकिस्तानच्या अतिरेक्यांच्या ठिकाणावरती जे हल्ले, अचूक हल्ले केले, त्यावरून आपला लष्कर किती तयारीत आहे याची आपल्याला चुणूक मिळते. तर 9च्या 9 हल्ले बरोबर अतिरेक्यांच्या माथ्यावरच त्यांनी केले आणि जर पाकिस्तान घ्यायचा असेल तर किती वेळ लागेल याची चुणूक त्याने आपल्याला दाखवलेली आहे. आणि म्हणूनच या भारताने जे केलेली कारवाई आणि आपल्या सैनिकांनी केलेली कारवाई, त्याला त्यांचं मनोधैर्य वाढवण्यासाठी आपण आज तिरंगा रॅली काढत आहोत. आणि त्याच्यामुळे आपल्या आर्मीला असं वाटेल की आपल्या देशातील लोकांचा आपल्याला पाठिंबा चांगला आहे आणि हमेशा भारतीय लोक आपल्या सैन्याच्या पाठीशी राहिलेले आहेत. आणि आज डोंबिवलीकर सुद्धा दाखवून देत आहेत रॅली काढून की आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. या रॅलीच्या द्वारे आम्ही दाखवून देणार आहोत सैनिकांना मनोबल त्यांचं वाढवण्यासाठी. आणि खरोखर सैनिकांचा आणि लष्कराचा आणि आपल्या केंद्र सरकारचं मी अभिनंदन करतो. तर लागलीच प्रत्युत्तर त्यांना देण्यात आलं, ही खूप मोठी कामगिरी आहे आणि अशीच कामगिरी करत राहू आणि पाकिस्तानला चारी मुंड्या चित करण्यासाठी जी काय मदत लागेल नागरिकांच्याकडनं ते आम्ही सुद्धा करायला तयार आहोत. धन्यवाद.
भारतीय सैन्याने पाकिस्तानमध्ये घुसून जो पराक्रम केलेला आहे आणि पुलवामामध्ये जे 26 आपल्या देशातील नागरिक हुतात्मा झाले, त्यांचा बदला माननीय नरेंद्र मोदीजींनी घेतला, त्याचा आनंद संपूर्ण देशाला झालेला आहे. आणि त्याचंच एक नरेंद्र मोदींना thanks बोलायसाठी आणि जल्लोष करण्यासाठी ही तिरंगा यात्रा सर्व पक्षीय काढलेली आहे. येथे कुठल्या पक्षाचा एक संबंध नाही, सर्व जनतेने मिळून ही यात्रा काढलेली आहे.
ते जो निरपराध लोकांवर आतंकी हल्ला करून 26 लोकांचे प्राण घेतले, त्याचा बदला घेण्यासाठी भारत सरकारने जी पावलं उचलली आणि पाकिस्तानच्या टेररिझमच्या ज्या ज्या लोकांना धडा शिकवला, त्यांचे सगळे अड्डे उद्ध्वस्त केले, त्याच्या विजयार्थ आजची ही रॅली आहे. या रॅलीमध्ये सर्व पक्षीय लोक मोठ्या उत्साहानं याच्यात सहभागी होत आहेत आणि त्याचा पाकिस्तानचाही निषेध करत आहे. आम्ही भारत सरकार आणि खास करून मोदी साहेबांना त्याच्याबद्दल धन्यवाद देतो. जय हिंद.
आज डोंबिवली गणपती मंदिर येथे सर्वपक्षीय रॅली काढलेली आहे. येथे कुठल्या पक्षाचा हे नाही, आपण एक हिंदुस्थानचा विजय आहे. पाकिस्तान दहशतवादाचा खात्मा करण्यासाठी ही रॅली काढली आणि सगळ्यांनी आनंद उत्सव साजरा होत आहे. सगळ्या भारत देशात होत आहे, मुंबईमध्ये झाला, ठाण्यामध्ये झाला आणि आज डोंबिवलीमध्ये सगळीजणं रॅलीमध्ये समाविष्ट झालेले आहेत. समाविष्ट झालेल्या सगळ्यांनी आणि आपला हिंदुत्व टिकवण्यासाठी सगळ्यांनी रॅलीमध्ये समाविष्ट होणे गरजेचं आहे.